तर जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण घेऊन आलोय असे दोन व्यवसाय ज्याची मागणी वर्षभर असते. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्यवसाय करण्यासाठी फक्त तुम्हाला दोन हजार रुपये लागतील व हे तुम्ही घरच्या घरी करू शकता. एक, पेन पेन्सिल बनवण्याचा व्यवसाय. तर मंडळी, पेन पेन्सिल बनवण्यासाठी लागणारी मशीन ही तुम्हाला कंपनी देत असते. तुम्हाला फक्त काम करायचं असतं व जे साहित्य लागणार आहे त्यासाठी फक्त तुम्हाला पैसे लागतील. याचा सविस्तर व्हिडिओ पाहिजे नसेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दोन, पत्रावळी बनवण्याचा व्यवसाय. हा व्यवसायात पत्रावळी बनवण्याची मशीन कंपनीच देते आणि तुम्हाला फक्त काम करायचं आणि पैसे कमवायचे असतात. याचा सुद्धा सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.